मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्य कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ सादर करण्याबाबत वेतन पथकाकडून एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका, सोबतच ही माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढी सादर करण्याबाबत राज्य शासनाच्या अधीक्षक प्राथमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे यांच्यामार्फत दिनांक 2 जुलै 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024च्या वेतनवाढी द्यायची आहेत. अशा कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीसाठी शाळेच्या शालार्थ लॉगिन करून पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. यामध्ये work list, employees information, release of annual increment यामधील दिसणाऱ्या सर्व कर्मचारी यांच्यापैकी ज्यांना माहे जुलै 2024ची वेतनवाढ द्यायची आहे त्या सर्व कर्मचाऱ्यांना टिक मार्क करून ॲड टू लिस्ट करून सेव्ह करावेत. त्यानंतर सदर वेतन वाढ दिलेल्या कर्मचारी यांची प्रिंट आउटसह सदरच्या प्रस्ताव पुढे दिलेल्या वेळापत्रकानुसार अधीक्षक प्राथमिक वेतन व भनिनी पथक पुणे या कार्यालयासमक्ष सादर करून वेतनवाढ अप्रूव्ह करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर वेतनवाढीचे प्रस्तावासोबत ऑनलाईन ऑफलाईन वेतनवाढीचे चार्ट सादर करण्यात यावेत. तसेच वेतनवाढ प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असणार आहे. तसेच शाळेच्या लेटर पॅडवर व इतर कागदपत्रांवर शाळेचा शालार्थ आयडीचा शिक्का न विसरता मारणे व मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक टाकण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच ईमेलवर वेतनवाढीबाबत कोणतीही माहिती स्वीकारली जाणार नाही. तसं शालार्थ ऑनलाईन वेतनवाढ प्रत सादर करणे बंधनकारक असणार आहे. तसेच संच मान्यता 2022-23ची प्रत सदर परिपत्रकामध्ये नमूद वेळापत्रकानुसार सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या संदर्भातील वेतन पथकाकडून निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय तुम्ही पुढीलप्रमाणे इथं पाहू शकता. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.